बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, मुख्य प्रबंधक, दैनिक बहुजन सौरभ. अनेक दोन तीन दिवसापासून सारखे व्हिडिओज येत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने येत आहेत एकाच याच्यावरती. अजूनही अडाणीचं, डोनाल्ड ट्रम्पचं भूत काही लोकांच्या डोक्यातनं गेलेलं नाही आणि त्याच्यामुळे अजूनही तोच विषय सुरू आहे. बंधूंनो, मला एक असं वाटतंय की सर्वांनी एक थोडंसं इंट्रोस्पेक्शन केलं पाहिजे किंवा पाहण्याचा दृष्टिकोन थोडा बदलला पाहिजे. तो म्हणजे डोनाल्ड ट्रम्पची एंट्री, डोनाल्ड ट्रम्पची विनिंग, ज्या अर्थी सर्व लोकांनी, पूर्ण मीडिया त्यांच्या विरोधात असताना हे कसा काय चमत्कार करू शकला, त्याच्यावरती जर तुम्ही जरा जास्त लक्ष दिलं असतं तर बहुधा अनेक गोष्टीचा तुम्हाला हे झाला असता, तसं स्पष्टीकरण झालं असतं. मुळातच एलन मस्कनी आपल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी वेगवेगळ्या पद्धतीचं वर्गीकरण केलं. कोणाला काय पाहिजे, कोणाला काय पाहिजे, कोण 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 कुठल्या कुठल्या टाईपचे लोक आहे, कोणत्या कोणत्या टाईपचे व्हिडिओ बघतात आणि त्याच्यामुळे आवडीनिवडीच्या पूर्णतः पूर्ण अभ्यास करून त्या त्या पद्धतीने त्यांना तशा पद्धतीचं फीडिंग केलं. त्याच्यानंतर त्यांनी सातत्यानं ज्या ज्या लोकांना काय काय आवडेल आणि काय आवडणार नाही त्याचा पूर्णपणे लक्ष दिलं आणि संपूर्ण आपली सॅटेलाइट आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून या माणसांच्या सर्व याच्यावरती त्यांनी पाणी फिरवून एक नवीन एक एक नवीन परिस्थिती या देशासमोर नवीन उत्पन्न केलेली आहे. आणि त्याच्यामुळे असं झालं की यावेळेस आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा किती महत्वाचा विषय झाला की एखाद्या याच्यामध्ये एखाद्या माणसाची इतकी मोठ्या प्रमाणामध्ये बदनामी करून त्याला मूर्खण काय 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 बोललेत लोक, पण ते सर्व काही असूनही त्यांनी मात्र काही हार मानलेले नाही. आणि एलन मस्क सारखा मोठा माणूस त्यांनी संपूर्ण आयुष्यातली जी संपत्ती, जगातला सर्वात श्रीमंत माणसाने आपली संपत्ती त्याच्यामध्ये लावली, डावाला लावली. काय इंडिकेट करते? कारण सर्वच्या सर्व सिस्टमॅटिक पद्धतीने ते सर्व सुरू आहे. म्हणून तुम्हाला विचार करावा लागेल की तो माणूस येणाऱ्या दिवसामध्ये कशा कशा पद्धतीने काम करेल. हेच नाही तर कम्प्लिटली यावेळेस सर्व जगातलं जे आहे, जिथे जिथे सीपेजेस आहे, जिथे जिथे गड्डे आहेत, ते प्लग करण्याचं काम करतील. आणि पहिल्या दिवसापासून त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे डोनाल्ड ट्रम्पनी की आम्ही जास्तीत जास्त अमेरिकेवर चला कसं वाढेल हा विचार करू, जगाचा त्यांनी विचार करून त्यांनी संपूर्ण ठिकाणी युद्धबंदीची हे केलेली आहे. कारण युद्धामुळे अनेक लोक, तुम्हाला माहिती आहे, तथागतानी सर्वच्या सर्व तत्वज्ञानात की हिंसेतनं, खोटेपणातनं, पंचशीलचा मार्गच हा चुकीचा, म्हणजे त्यांना तोच अपनवल्याशिवाय होणार नाही आणि त्या पद्धतीने ते सुरू आहे सर्व. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स इतकं महत्वाचं आहे की त्यांना सर्व डे टू डे डेटा येत असतो की इंडियाची परिस्थिती कशी आहे, इथे अडाणी काय करतो, अंबानी काय करतो, इथे लोक कसे आहेत, इथे मॅनेज कसं होते, इथे इलेक्शन कसे मॅनेज होतात, चीफ इलेक्शन कमिशनची काय रोल आहे. त्याच्यामुळे हा देश अत्यंत म्हणजे कशा पद्धतीने त्यांनी रेटिंग केलं जेणेकरून एवढ्या मोठ्या समारंभात छोटे मोठे लोक आले, परंतु इंडियासारखा एवढा मोठा देश आणि त्याच्या प-, पंतप्रधानांना न बोलवणं याचाच अर्थ की त्यांच्या मनात एक विचित्र पद्धतीची, म्हणजे जी आधी पेशवाई होती, जे अमानुषकेनी वागत होते लोक एका दुसऱ्याला माणसामध्ये, अशा पद्धतीचा सर्वच्या सर्व आर एस एस ची भूमिका अत्यंत खालावलेली, अत्यंत तिथे मोठमोठ्या पोस्टवरती असे विकृत लोक बसलेले आहेत, जे आता तुम्हा सर्व लोकांना त्याचा अनुभव आलेलाच आहे, जे त्यांचे नावं घेण्याची गरज नाही, तुम्ही सर्व पाहिलं, ज्युडिशरी मधलं पाहिलं, सर्वच पाहिलं. त्याच्यामुळे मला निश्चितच वाटते की येणारे दिवस हे सर्वसामान्य माणसांचे राहतील. आणि अशी पण न्यूज आहे की डोनाल्ड ट्रम्प लगेचच ते चायनाला जातील, तिथनं जर शक्य झालं तर ते रशियाला पुन्हा त्याच्याशी पॅचअप करण्याचा प्रयत्न करतील, जरी ते बलाढ्य राष्ट्र असतं, परंतु ते आज त्यांना त्याची गरज आहे, कारण मार्केटिंग आहे आणि सर्वच्या सर्व व्यापारी लोकच आज सर्वच्या सर्व सांभाळत आहेत त्यांना. कशाला इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भंडाऱ्यातनं उभे असताना इथे जे काही तिथे घडलं, बजाज आणि हे सर्व बिझनेसमॅन कसे उतरले आणि बाबासाहेबांचा पराभव केलेला आहे, हा इतिहास आहे. म्हणजे इतिहास आजपर्यंतच्या इव्हन काँग्रेसमध्येही टाटा बिर्ला या लोकांनी मोठा सहयोग दिला आणि मोठ्या प्रमाणामध्ये फायनान्शियली हेल्प करून बाकीचे लोक दुर्बळ राहिले. हीच पूर्णच्या पूर्ण परंपरा बीजेपीने घेतलेली आहे आणि बीजेपीच्या जवळ आज सर्वात मोठा पक्ष आहे आणि ज्या अर्थानं एवढा प्रबळ पक्ष असल्यामुळे वाटेल तशी जरी बदमाशी केली तरी त्यांना कोणी हरवू शकत नाही, हे त्यांना पक्का माहिती आहे. आज एक राहुल गांधींनी आपल्या पार्टीमध्ये असणारे स्लीपर सेल, म्हणजे जे आतून राहून दुसऱ्याचे हे करतात, दोन तीन उदाहरणं त्यांच्या समोर आलेले, मोठमोठाले लोक आलेले की जिथे सांगितलं की इथे इथे काही घापा झालेला आहे, इथे झाला, आम्हाला पुन्हा निवडणुकीसाठी पुन्हा आम्हाला फॉर्म करायचा आहे, फाईव्ह पर्सेंट करता येते, परंतु त्यांनी ते अलाव केलेलं नाही. असे अनेक लोक आहेत, त्यांना आयडेंटिफाय केलेलं आहे. तर बंधूंनो, आज आपण चला दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज दिनांक बावीस जानेवारी तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज गुरुवार. आज एक रेल्वे फार मोठा एक अपघात झाला जगावच्या जवळ. तिथे कोणीतरी सांगितलं की तुमच्या गाडीला आग लागलेली आहे आणि चाल चालत्या गाडीतनं लोकांनी उड्या घ्यायला लागले आणि येणारी जी ती दुसरी ट्रेन होती त्याच्यात धडाधड धडाधड लोक समोर सापडून अनेक मोठे लोक मेल्याचं आज दिसतंय. अत्यंत भीषण घटना ती झालेली आहे. त्याच्या शेजारी दिल्ली विधानसभा निवडणुकीत रंगणार आप विरुद्ध भाजपा आता आप आणि भाजपामध्ये डायरेक्ट नाही, आता तिसऱ्यांदा पुन्हा आता काँग्रेस सुद्धा तेवढ्याच मजबूतीने उतरलेली आहे आणि त्यांनी आता मोठा वा हे केलेले की बीजेपी आणि काँग्रेसचे लोक, अनेक लोक अजूनही बीजेपीचं काम करताना त्यांना दिसतंय. त्याच्यामुळे त्यांनी त्याच्याकडे जास्त लक्ष दिले की जे जे लोकांनी उभे झालेले आहेत, कोण कोण त्यांना मदत करते आणि कोण करत नाही. त्याच्यामुळे काय होईल की निश्चितच बीजेपीला त्याचं नुकसान होईल, आम आदमी पार्टीला नुकसान होईल. एक त्याच्याच बाजूला वाल्मिक कराडला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी कोठडी बीडमध्ये तुम्हाला माहिती आहे की सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये त्यांचा हात असल्याचं आलं, त्याच्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे सूत्रे हाती घेतात झेलेस झेलेन्स्कींना मोठा मोठ्या अपेक्षा झाल्या, अनेक लोकांना अपेक्षा झालेल्या आहेत, त्याच्यातले अनेक लोक आहेत. आज त्याच्याच बाजूला तपासणीच्या नावाखाली लाडक्या बहिणीचे अर्ज रद्द करण्यात केल्याची बातमी आहे. अनिल देशमुख यांचा आरोप. आज तुर्कीतील एका हॉटेलला लागलेल्या आगीत सहासष्ट लोकांचा मृत्यू झाला, एका एकावन्न लोक जखमी झाल्याची बातमी आहे. एक त्याच्याच खाली एक अमरावती इथे तब्बल चारशे एक तास संगीत मैफिल झालेली आहे. फार त्यांनी एक मोठा रेकॉर्ड तयार केलेला आहे. सातत्यानं संगीत, नृत्य आणि एक चारशे एक तास म्हणजे पंधरा दिवसापेक्षा जा अठरा दिवस त्यांनी ते सातत्यानं तो प्रोग्राम नॉनस्टॉप झाला. त्याच्यामुळे त्याचा निश्चितच कुठे ना कुठे उदो पुदो झाला पाहिजे. राज्यातील तीनशे एकोणतीस वीज केंद्राचे खाजगीकरण करण्यासाठी निवेदन बोलावलेले आहे आणि त्याच्यामुळे नवीन मीटर च्या नावाखाली आता अजून काय होणार आहे ते माहितीच नाही. आता किरण व दिनेश पाटील परिवारांकडनं एक शुभेच्छा. एक पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिवस आता या निमित्तानं आम्ही अनेक दैनिक बहुजन सौरभच्या लोकांना एक विनंती केलेली आहे की त्यांनी छोट्या मोठ्या जाहिराती द्याव्या, शुभेच्छा जाहिराती सुद्धा द्याव्या आणि त्यांच्या संस्थेच्या मार्फत वेगवेगळ्या याच्यातनं ते देऊ शकतात. निश्चितच दैनिक बहुजन सौरभला त्याचा मोठा फायदा होईल. आजच्या पान दोन वरती बघूया. स्वावलंबीने स्वावलंबी बनणे आणि स्वतःच्या पायावर उभे राहणे आवश्यक आहे. तुम्हाला जोपर्यंत स्वय स्वावलंबी होणार नाही तोपर्यंत काही मतलब नाही आहे. आजचा अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचे युद्ध नको धोरण अत्यंत महत्वाचा आज अग्रलेख आम्ही लिहिलेला आहे की युद्ध युद्धच नको आहे त्यांना, आणि युद्ध नसलं तर हा पूर्ण जगच एका वेगळ्या मार्गाने येईल. चायनाने तुम्हाला माहिती आहे की चीनने युद्धाच्या याच्यात कोणत्या याच्यात भाग न घेतल्यामुळे आज अमेरिकेलाही त्यांनी पुढे टाकून दिलं. अशा पद्धतीच्या अनेक घटना आहेत, त्याच्यावरती आजचा अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे. खरोखर पॅन्थर अंतर्गत झाले झाले आहेत का? आज तुम्हाला याच्यावरती आज आमचे अनेक नामदेव ढसाळ यांनी दलित पॅन्थर ज्यावेळेस उभा केला त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये अत्यंत मोठ्या प्रभावशीलपणे त्याचं कार्य सुरू होतं. पण त्याच्यामध्ये त्या जे त्या सत्ता सत्ताधाऱ्यांनी त्याचा सर्व बंडाबोळ केला. अनेक लोकांना कुठल्या ना कुठल्या याच्यामध्ये चार्जेसमध्ये फसवलं. अरुण निकम यांचा हा मोठा लेख तुम्हा सर्व लोकांना याच्यातनं बऱ्याच गोष्टी शिकायला मिळेल. कारण अनेक आमचे तरुण लोक पोलीस केसेसमध्ये असल्यामुळे ते कुठेही अप्लाय करू शकले नाही आणि त्याच्यात त्यांना त्यांचा करिअर बरबाद झाला. त्याच्यामुळे आपल्या लोकांनी कुठे ना कुठे कुठल्या क्रिमिनल याच्यामध्ये जाऊ नये असा संदेश आम्ही तेव्हाच घेतला होता. आरक्षणाचे शत्रू, देशाचे दुश्मन, मराठा आरक्षणाच्या नावाखाली जे बोलतायत, आज अनुप झुलके यांचा हा लेख आणि त्यांना मेरिट चॅनल वगैरे काही नको म्हणून ते लोक वेगळ्या पद्धतीने रिझर्वेशनचे लोक या वेगळे आहे. अरे ज्यावेळेस Indira Sawhney versus Union of इंडियाने स्पष्ट केलेलं आहे की तुमचं सिलेक्शनचे जिथे इंटर मेथड असेल की तिथे कॉमन लिस्ट झाली पाहिजे आणि जेवढे लोक सिलेक्शनमध्ये मेरिटमध्ये असतील ते एस सी एस टीचे सर्वच्या सर्व लोक पुढे जातील आणि त्यांना रिझर्वेशन मध्ये न घेता त्यांना मेरिटमध्ये घ्या अशा स्पष्ट असताना सेत सात बेंचेस तिथे जजमेंट हे मात्र लोकांना ऐकण्याच्या त्याच्यानंतर अनेक मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग आले, एमओयू आले किंवा ओएम्स आले, परंतु कुणीही त्याच्याकडे लक्ष नाही. आणि आज पुन्हा इथे आपल्या लोकांचा अभ्यास नसल्यामुळे अनेक गोष्टीचा अभाव होतो आहे. बंधूंनो, मी हायकोर्टमध्ये मी प्रॅक्टिस करत असतो आणि कॅट कॅटच्या माझ्याकडे जवळपास पस्तीस केसेस होत्या आणि ज्यांना दोन दोन तीन तीन वर्षापासून त्यांना डिलीट केलं म्हणजे रिडक्शन केले होते, बेसिक्स याच्यात आले आणि त्या सर्वच्या सर्व केसेस आम्ही भांडलो आणि जिंकलो आणि त्याच्यानंतर हायकोर्टातही जिंकलो. अशा अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला कायदाच माहिती नाही तर त्याच्यामुळे तुम्ही सफर राहाल, पण जर कायदा माहिती झाला तर निश्चितच तुम्हालाही काय त्याचा फायदा होईल. प्रेरणादायी यशोगाथा आज आमचे मित्र वामन शेळमाके एक आदिवासी वरती ते सातत्यानं लिहित असतात आणि त्यांचा आज लेखही सुद्धा त्याच्यावरती आहे, अत्यंत महत्वाचा लेख आहे. आज पान तीन वरती बघूया. बोलावे की बोलू नये असा संभ्रम निर्माण झाला असताना मौनाने बोलण्याची जागा घ्यावी. अशा वेळेस बोलूच नये, मौन व्रत धारण केलं तरच माणूस आपला पुढे जाऊ शकतो. माणूस यंत्र होऊ नये अशा पद्धतीचं अनिरुद्ध कांबळे यांचा आहे, परंतु यंत्र आता कोणीच थांबू शकत नाही. प्रत्येक गोष्ट यंत्राच्यानी चालेल. आज तुमचं जग, आज जर तुमचा मोबाईल बंद झाला की तुम्ही तिथल्या तिथे संपाल. आज एखादा माणूस काही जरी झालं आणि मोबाईल पाच मिनिटं जरी त्याला दिसला नाही तर म्हणजे तुमचं संपूर्ण आयुष्य आता यंत्राशिवाय होत नाही. तुमचे का कुठलेही कारभार असो, बँकेचे असो, कुठलेही असो, ते आता तुमच्या मोबाईल शिवाय आणि यांच्या यंत्राशिवाय होऊ शकत ना शकणार नाही. आज आम्ही धम्म स्वीकारायला स्वीकारला तरीही किशोर कासारे यांचं मत आहे, जरी तुम्ही धम्म स्वीकारला परंतु त्याचं आचरण मात्र जे जोपर्यंत तुम्ही करत नाही, स्वतःच्या बुद्धीचा तुम्ही विकास करत नाही, प्रश्न विचारत नाही, स्वतःचं इंट्रोस्पेक्शन करत नाही. आता आम्ही जरी काही बोललो असलो किंवा काही वाचलं किंवा लिहिलं तुम्ही, तर त्याच्यावरती तुम्ही स्वतःला विचारायला पाहिजे प्रश्न की मी जे लिहिलेलं आहे ते खरोखर त्या अर्थानं बरोबर आहे की नाही आणि मी जस्टिफाय करतोय का त्याला, तेव्हा कुठेतरी तुमचा उद्धार होईल. किशोर कासारे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. प्रेमाचे प्रतीक जगातील आश्चर्य ताजमहलवरती एक सुंदरसा लेख आमचे मित्र किशोर सरदार विनोद सरदार यांनी लिहिलेला आहे, अत्यंत चांगला लेख आहे. शिक्षणाचे राष्ट्रीयकरण आणि शाळांचे सरकारीकरण याच्यावरती सातत्यानं लिहिणारे बलदेव वाडे यांचा लेख अत्यंत महत्वाचा आहे. त्यांचा फार मोठा अभ्यास आहे की आपल्याला कशा पद्धतीचं शिक्षण पाहिजे, व्यावसायिक शिक्षण पाहिजे आणि त्याचा त्याचा फायदा आम्हाला कसा होईल याच्या त्या अर्थानं आम्ही शिकलो पाहिजे, अशा पद्धतीचा हा लेख आहे. आज पाच चार वरती बघूया. युवक बिरादरीच्या अभिरूप युवा संसदेत हिस्लॉपने बाजू मारली. अनेक तिथे मोठं एक पार्लिमेंट सारखं बसवलेलं होतं आणि अनेक वेगवेगळ्या कॉलेजचे लोकांनी तिथे पार्टिसिपेट केलं आणि त्याचा आज हे झाला. त्याच्यामध्ये सर्वात मोठी हिस्लॉप भूमिका हिस्लॉप कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. एक सुंदरसा कार्यक्रम तिथे करण्यात आला होता. गणराज्य दिन संचलनाचे विदर्भातील एक्कावन्न जण होणार साक्षीदार. आज ज्या पद्धतीने त्यांनी हे केलं होतं आणि सांगितलं की आज गणराज्य दिनानिमित्त सर्वच ठिकाणी आता फार मोठ्या उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि निश्चितच प्रत्येक ठिकाणी आपण लोक त्याच्यात पार्टिसिपेट करायला पाहिजे. Doctor Babasaheb Ambedkar National Association for इंजिनिअरिंगची एक मीटिंग आहे. तसंच गवे कवयित्री सुषमा कळमकर अष्टपैलू साहित्यरत्न पुरस्काराने सन्मानित. त्याच्याच खाली शिक्षण हेच विकासाचे द्वार आहे, डॉक्टर के पी वासनिक दिल्लीवरून बोलतायत. गोंदियातील रेल्वे ओव्हरब्रिजचे काम बांधकाम अंतिम मुद्द्यात लक्षात लक्षात घेऊन करावे, अशा पद्धतीच्या अनेक बातम्या आम्ही हे केलेल्या आहेत. आज दैनिक बहुजन सौरभमध्ये प्रकाशित केलेले आहे. तुम्हाला पुन्हा एक निवेदन करेल की ज्या काही महत्वाच्या बातम्या असतील त्या तुम्ही जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, क्रॉप करा. आणि आमची आता लवकरच एक वेबसाईट तयार होत आहे, त्याच्यामुळे त्याचाही तुम्हाला फार मोठा उपयोग होईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.